जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध परिसरात लंपी आजाराने जनावरांमध्ये धुमाकूळ घातला आहे. पशुपालकांच्या चिंतेत भर टाकणाऱ्या या परिस्थितीत स्थानिक शेतकरी सागर देशमुख यांनी समाज उपयोगी पुढाकार घेतला आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत त्यांनी जनावरांच्या आरोग्यासाठी मोफत लसीकरण मोहीम राबविली असून यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
मागील काही महिन्यांपासून भोकरदन तालुक्यातील ग्रामीण भागात लंपी आजाराचे प्रमाण वाढले आहे. या आजारामुळे जनावरांचे आरोग्य धोक्यात येत असून दूध उत्पादनावरही गंभीर परिणाम होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान वाढत असताना सागर देशमुख यांनी पुढाकार घेत पशुवैद्यकीय विभागासोबत मोफत लसीकरण शिबिराचे आयोजन केले. या मोहिमेत पारध व पिंपळगाव रेणुकाईसह इतर गावातील 170 जनावरांना लस टोचण्यात आली. यामुळे शेतकऱ्यांच्या मनातील भीती कमी झाली असून त्यांना दिलासा मिळाला आहे.
आज जवळपास आतापर्यंत एक 50 ते 60 जनावरांपर्यंत म्हणजे जनावरांना लसीकरण झालं आणि प्रत्येक आपण दोन दोन तीन तीन डॉक्टर लोकांची टीम केलेली आहे, ती प्रत्येकाच्या शेतामध्ये जाऊन लसीकरण करताय. आणि खरं तरी हे लसीकरण प्रत्येक जनावराला व्हायला पाहिजे, कारण की आता मागच्या एक आपण 2 महिन्यापासून बघतोय, परत ह्या लंपी आजारांना डोकं वर काढल्यामुळं परत जनावरांना कुठेतरी एक म्हणजे भीती वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि बरेचसे वातावरण ह्या वातावरणामुळे किंवा लंपी आजारामुळे जे बरेचसे जनावर दगावत आहे. त्यामुळे सर्व पशु जे पालक असतील, जे दुग्ध व्यवसाय शेतकरी असतील, यांना माझी कळकळीची विनंती आहे की सर्वांनी लंपी आजारावरती जे लसीकरण चालू आहे ते सर्वांनी आज लसीकरण करायचे किंवा जे आज करू शकत नसेल त्यांनी आपलं सरकारी दवाखाना, पशुवैद्यकीय दवाखान्याला एक भेट द्यायची आणि ह्या लवकरात लवकर हे लसीकरण करून घ्यायचे.
लसीकरणाबरोबरच पशुवैद्यकीय तज्ज्ञांनी जनावरांचे आरोग्य, आजाराची लक्षणे व उपचार याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या उपक्रमात ग्रामस्थ, स्वयंसेवक आणि डॉक्टरांनी सक्रिय सहभाग घेतला. योग्य नियोजन, जनजागृती आणि प्रत्यक्ष अंमलबजावणीवर भर देण्यात आला. सागर देशमुख यांनी समाजातील इतरांनीही अशा उपक्रमांना हातभार लावावा असे आवाहन केले आहे. पारध पशुवैद्यकीय दवाखान्याचे डॉक्टर फुके यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात आला.
तर आज आपण लसीकरणाचा कॅम्प घेतला होता. आपले एक लसीकरण कॅम्प आयोजित आपले सागरभाऊ देशमुख आहे त्यांच्या आयोजनातूनच आपण हा कॅम्प घेतलेला आहे. तर आज सकाळपासून कॅम्पला चांगली सुरुवात झाली आहे. आपले 60-65 व्हॅक्सिन झालेले आहेत आज सकाळपासून आणि संध्याकाळपर्यंत आपलं टार्गेट 100-125 पर्यंत आहे. तर आयोजक सागरभाऊ देशमुख यांनी आपल्याला खूप सहकार्य केलेले आहेत. त्यांना खूप फोन येत आहेत, ते आपल्याला गोठ्यापर्यंत पण सोबत येत आहेत लसीकरण करायला. त्याच्यामुळे मी त्यांचे खूप धन्यवाद मानतो या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी.
लंपी आजारामुळे शेतकऱ्यांवर आलेले संकट कमी करण्यासाठी पारध येथील तरुण शेतकरी सागर देशमुख यांचा हा उपक्रम आदर्श दर्शवित आहे. समाजातील इतरांनीही अशा कार्यातून पुढे येऊन पशुपालकांच्या पाठीशी उभे राहावे हीच अपेक्षा.